बेवकूफ औरत, इडियट, नॉनसेन्स, एक महिला जोरजोरात ओरडते. काही महिला एकमेकींचे केस ओढतायत. एक महिला हातातल्या लाकडी दांडक्यानं समोरच्या महिलेला मारते. हा मार त्या महिलेच्या डोक्यात लागतो आणि ती खाली कोसळते. मग काही पुरुषही काठी उगारताना दिसतात. हा सगळा राडा आहे डोंबिवलीतला. सध्या सोशल मीडियावर डोंबिवलीतला हा व्हिडिओ जोरदार व्हायरल होतोय. सांस्कृतिक शहर अशी ओळख असलेल्या डोंबिवलीत हे घडलंय. त्याला कारण काय तर दोन इंग्रजी शब्द एक्सक्यूज मी. गाडीवर बसलेल्या मुलीनं फक्त एक्सक्यूज मी म्हटल्यानं मराठीत बोला असं समोर असलेल्या व्यक्तीनं तिला सांगितलं. त्यानंतर ही सगळी हाणामारी झाल्याचं सांगण्यात येतंय. मुख्य म्हणजे गाडीवर मागे बसलेल्या महिलेच्या हातात लहान बाळ सुद्धा होतं, पण त्याचीही पर्वा न करता हा सगळा राडा सुरू होता. मराठी विरुद्ध उत्तर भारतीय या वादातून हे घडल्याचं सांगितलं जातंय. यावरून पोलिसांनी अदखलपात्र गुन्हा नोंदवला असला तरी पोलिसांवरही टीका केली जाते. डोंबिवलीत नक्की घडलं काय, व्हायरल व्हिडिओत नक्की काय दिसतंय आणि या सगळ्यावर संबंधित महिलेची प्रतिक्रिया काय, पाहूया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. सगळ्यात आधी व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये नक्की काय दिसतंय ते बघूयात. डोंबिवली पश्चिम इथल्या जुनी डोंबिवली परिसरातली गणेश श्रद्धा बिल्डिंग इथे गीता चौहान आणि पूनम गुप्ता या दोघी जणी आपल्या कुटुंबासोबत राहतात. सोमवारी रात्री साडेनऊच्या सुमारास या दोघी स्कूटीवरून जात असताना तिथं उभ्या असलेल्या लोकांसोबत या दोघींची शाब्दिक बाचाबाची झाली. त्यानंतर भांडणं सुरू झाली. मग बिल्डिंगमधल्या काही महिला या भांडणात सहभागी झाल्या आणि राड्याला सुरुवात झाली. या महिलांनी गीता आणि पूनम यांना मारहाण करायला सुरुवात केली. व्हायरल व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे याच बिल्डिंगमधल्या इतरही काही महिला गीता आणि पूनमला वाचवण्यासाठी पुढे आल्याचं पाहायला मिळतंय. तेव्हा काळ्या ड्रेसमधली एक महिला हातातला लाकडी दांडका घेऊन गीता आणि पूनमच्या दिशेनं धावून आली आणि तिनं एका मागोमाग एक दोघींवर दांडक्यानं हल्ला करायला सुरुवात केली. या दांडक्याचा फटका गीताच्या डोक्यात लागला आणि ती खाली कोसळली. तिच्या डोक्यातून रक्तही व्हायला लागलं. तेव्हा गीता आणि पूनम यांच्या मदतीसाठी धावून आलेल्या एका महिलेनं तिच्या हातातला दांडका हिसकावून घेतला. तेव्हा तिलाही ढकलून देण्यात आलं. त्यावेळी गीताच्या सोबत असलेल्या पूनम यांच्या हातात एक लहान बाळ होतं. त्या बाळाला अभिषेक नावाच्या एका मुलानं कडेवर घेतलं. हा सगळा प्रकार बघून घाबरलेलं ते बाळ मोठमोठ्यानं रडायला लागलं, पण त्याच्याकडं साधं लक्षही न देता ही मारहाण सुरूच होती. त्याचवेळी एका महिलेनं पूनमचे केस जोर लावून ओढले. तेव्हा प्रत्युत्तर म्हणून त्या महिलेचे केस मदतीसाठी आलेल्या दुसऱ्या एका स्त्रीनं ओढले. तेव्हा दांडक्यानं मारहाण करणारी ती काळ्या ड्रेसमधली महिला तिच्या दिशेनं धावून गेली आणि तिचे केस जोर लावून ओढत तिनं त्या महिलेला मारहाण करायला सुरुवात केली. या सगळ्यात काही पुरुषही दिसतायत, काही पुरुष समजावताना दिसतायत, तर एक जण हातातली काठी उगारताना दिसतोय. व्हिडिओमध्ये एकच आरडाओरडा आणि किंचाळ्या गोंधळ पाहायला मिळतोय. काही महिला एकमेकींना समजावताना दिसतायत तर काही महिला एकमेकींशी हुज्जत घालताना दिसतायत.
व्हिडिओत एवढा गोंधळ आहे की नक्की कोण कोणाच्या बाजूने आहे तेच कळत नाहीये. पण व्हिडिओत मारहाण करणाऱ्या महिला आणि गीता पूनमच्या बचावासाठी आलेल्या महिला एकमेकींना ओळखत नसल्याचंही सांगितलं जात आहे. कारण व्हिडिओत कोण है वो, कहाँ से आई है असा प्रश्न एक महिला विचारत असल्याचं पाहायला मिळत आहे. तर मिया बीबी मिलके मार रहे है, सर फोड दिया असंही संभाषण व्हायरल व्हिडिओत ऐकायला येत आहे. ह्या व्हिडिओवर सोशल मीडियावर वेगवेगळ्या रिॲक्शन्स येत आहेत. दरम्यान गीताच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याचं सांगण्यात आलंय. आता या सगळ्या राड्यामागची नक्की कारणं काय सांगितली जात आहेत तेही बघूयात. काही माध्यमांनी दिलेल्या बातम्यांनुसार गणेश श्रद्धा बिल्डिंगच्या बाहेर नवरा बायकोत वाद सुरू होता. तेव्हा आपल्या स्कूटीवरून गीता आणि पूनम आल्या. त्यांनी या दोघांना एक्सक्यूज मी म्हणत रस्ता द्यायला सांगितला. त्यातूनच या दोघींना मारहाण करण्यात आल्याचं माध्यमांनी दिलेल्या बातम्यांमध्ये म्हटलंय. पण या सगळ्यावर आता पीडित महिला पूनम गुप्ता यांनी माध्यमांना प्रतिक्रिया देत नक्की काय घडलं त्याची माहिती दिली आहे. पूनम यांनी सांगितल्यानुसार आम्ही गणेश श्रद्धा बिल्डिंगच्या बी विंगमध्ये राहतो. सोमवार सात एप्रिलच्या रात्री साडेनऊच्या दरम्यान मी आणि गीता चौहान आमच्या बिल्डिंगकडे जात होतो. गीता स्कूटी चालवत होती आणि मी तिच्या मागे नऊ महिन्यांच्या लहान बाळाला घेऊन बसले होते. आम्ही दोघीही बिल्डिंगकडे जात असताना तिथं एक माणूस मध्येच उभा होता. त्यामुळं जागा देण्यासाठी गीतानं त्याला एक्सक्यूज मी असं म्हटलं. हे ऐकल्यानंतर तो माणूस मागे वळला आणि त्यानं मराठीमध्ये बोल असं गीताला सांगितलं. तेव्हा गीतानं मराठीत नाही बोलणार असं उत्तर दिलं. तेव्हा त्या व्यक्तीनं गीताचा चेहरा पकडला. हे झाल्यानंतर मी फोन काढला आणि पोलिसांना फोन करायला लागले. तेव्हा त्यानं गाडीवरच माझा हात पिरगळला. त्यानंतर आम्ही दोघीही खाली उतरलो. त्याचवेळी गणेश श्रद्धा बिल्डिंगच्या एविंगमध्ये तळमजल्यावर राहणारे त्या व्यक्तीचे नातेवाईक बाहेर धावत आले आणि आम्हाला मारायला लागले. आम्ही दोघींनीही प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला, पण आम्ही दोघीच होतो. त्या सगळ्यांनी मिळून आम्हाला मारहाण केली. त्यात चार ते पाच महिला आणि तीन पुरुष होते असं पूनम गुप्तांनी माध्यमांना सांगितलंय. आता काही माध्यमांनी दिलेल्या बातम्यांनुसार ज्या व्यक्तीला गीतानं एक्सक्यूज मी म्हणत रस्ता सोडायला सांगितला त्या व्यक्तीचं नाव अनिल पवार असल्याचं सांगितलं जात आहे. अनिल पवार आणि त्याची पत्नी त्यावेळी रस्त्याच्या मधोमध भांडणं करत होते. पण गीतानं इंग्लिशमध्ये एक्सक्यूज मी म्हटल्यानंतर अनिल आणि त्याच्या पत्नीनं दोघींशी हुज्जत घालायला सुरुवात केली. हे बघितल्यावर एविंगमध्ये तळमजल्यावर राहणारे अनिलचे नातेवाईक बाबासाहेब ढबाले आणि त्यांचा मुलगा रितेश ढबाले तिथे आले आणि त्यांनीही या दोघींना मारहाण केल्याचं माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांमध्ये सांगण्यात आलंय. मराठीत बोलायला सांगितल्यानं हा वाद झाल्यामुळं मराठी विरुद्ध अमराठी वादातून ही घटना घडल्याची चर्चा होते. पण या सगळ्यात सगळ्यात आधी चूक कोणाची होती याबद्दल पोलिसांकडून अजूनपर्यंत कोणतंही स्पष्टीकरण आलेलं नाही. कारण पूनम यांनी माध्यमांना दिलेल्या प्रतिक्रियेनुसार आम्ही त्यावेळी दोघीच होतो असं त्यांनी सांगितलंय. पण व्हिडिओमध्ये त्यांच्या मदतीला इतरही काही महिला धावून आल्याचं पाहायला मिळतंय. दरम्यान पूनम आणि गीता यांनी विष्णुनगर पोलीस स्टेशनमध्ये भारतीय न्याय संहितेच्या कलम एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न आणि तीनशे चोवीस चार या कलमांतर्गत तक्रार दाखल केली आहे. या प्रकरणी विष्णुनगर पोलिसांनी अनिल पवार, बाबासाहेब ढबाले आणि रितेश ढबाले यांच्या विरोधात अदखलपात्र गुन्हा दाखल केलाय. ह्या घटनेची चौकशी सुरू असून जुन्या वादातून तर ही घटना घडली नाही ना याचा तपास सुरू असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलंय. पण पूनम यांचे पती अंकित गुप्ता यांनी यावरून पोलिसांच्या कारभारावरही टीका केली आहे. माझ्या बायकोचा मला फोन आला तेव्हा मी आणि माझी मुलगी खाली गेलो. भांडण सोडवण्याचा आम्ही प्रयत्न केला तर त्यांनी आम्हालाही मारहाण करायला सुरुवात केली. त्यांनी माझ्या बायकोला धरून ठेवलं होतं. मी तिला सोडवायला गेलो तर एका महिलेनं मागून माझ्या डोक्यात दांडक्यानं हल्ला केला. माझ्या डोक्याला मार लागलाय. आम्ही पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार केली तेव्हा पोलिसांनी एफ आय आर केली नाही, फक्त एन सी करून घेतली. ही छोटी मोठी केस आहे, यात एफ आय आरची गरज नाही. पुन्हा जर त्यांनी असं काही केलं, हातपाय तोडले तर मग आपण एफ आय आर करू, असं उत्तर आपल्याला पोलिसांकडून देण्यात आल्याचं अंकित गुप्ता यांनी माध्यमांना सांगितलंय. त्यामुळं पोलीस हातपाय तुटण्याची, हत्या होण्याची वाट बघणार का? माझ्या बायकोच्या हाताला दुखापत झाली, तिच्या हातात लहान मूल होतं, त्याला काही झालं असतं तर त्याला जबाबदार कोण होतं, असा सवालही अंकित गुप्ता यांनी पोलिसांना केलाय. एकंदरीतच डोंबिवलीतलं हे प्रकरण मराठी विरुद्ध अमराठी या वादातून घडल्याचं सध्या तरी सांगितलं जात आहे. पण यात इतरही काही अँगल्स आहेत का? सोमवारी रात्री नक्की कोणाची चूक होती? फक्त एक्सक्यूज मी बोलल्यामुळे हा राडा झाला की त्याला इतरही काही कारण आहेत, हे आता तपासातच स्पष्ट होणार आहे. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? या मारहाणीमागचं नेमकं कारण काय असू शकतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.